Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
साने गुरुजी विद्यामंदिरात प्रवेशोत्सव उत्साहात संपन्न. यवतमाळ, दिनांक 25 जून. साने गुरुजी विद्या मंदिर नगरपरिषद शाळा क्रमांक 7 येथे दिनांक 23 जून सोमवार रोजी नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी प्रवेशोत्सव कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. विद्यार्थ्यांचे स्वागत आकर्षक पद्धतीने करण्यात आले. प्रभात फेरी, पावलखुणा, गणवेश व पुस्तकांचे वितरण, पालक व विद्यार्थ्यांना खाऊ व पोषण आहार वाटप, वृक्षारोपण असे उपक्रम यावेळी राबवण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ. कल्पनाताई बाळासाहेब मांगुळकर तसेच दोडेवार मॅम, अलका राऊत मॅम तसेच ज्येष्ठ अधिव्याख्याता मधुमती सांगळे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. केंद्रप्रमुख राजेंद्र मेनकुदळे, मुख्याध्यापिका बेनकर मॅम, ज्येष्ठ शिक्षक राजू कुडमेथे, वंदना उईके मॅम, जयश्री चव्हाण मॅम, भाग्यश्री धोत्रमपल्ली मॅम, कल्याणी देशकर मॅम, आरती गाडगे मॅम व शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सुरेखाताई चतुर यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कल्याणी देशकर यांनी तर आभार भाग्यश्री धोत्रमपल्ली यांनी मानले. सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समन्वयाने हा दिवस विद्यार्थ्यांसाठी अविस्मरणीय ठरला. यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.